मालेगाव प्रकरणात अखेर लपवून ठेवलेली माहिती उघडकीस. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात अतिशय दुःखद घटना घडली होती, ज्याने महाराष्ट्राला एक मोठा धक्का दिला होता. पण या प्रकरणाचे सत्य आधी दाखवलं होतं, अखेर ते वेगळंच निघालं. कारण या प्रकरणात मुलीच्या आईने एक मन हेलावून टाकणाऱ्या सत्याचा खुलासा केला आहे. एक असं सत्य ज्याच्यावर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचा विश्वासच बसत नाहीये. आजपर्यंत जो आरोपी होता तो आरोपी खरंच आहे का की दुसरा कोणी आहे, याविषयी देखील एक धक्कादायक सत्य उघड झालं. संपूर्ण महाराष्ट्राचा या प्रकरणावरील विश्वासच उडाला आहे, असा प्रकार याच्यामध्ये उघड आला. हे प्रकरण ज्यावेळेस घडत होतं त्यावेळेस ही पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहणारा एक साक्षीदार, ज्याने त्याच्या डोळ्यांनी पाहिलं आहे, असा एक साक्षीदार याविषयी देखील एक माहिती समोर आली. व नेमकं खरं काय होतं याविषयी लोकांना शंका होती. पण आज या मुलीच्या आईने जे सांगितले त्याच्यावर विश्वास बसणं कठीण झालं आहे. काही गोष्टी या प्रकरणात जाणून बोलून लपवल्या गेल्या होत्या असं लोकांचं आता म्हणणं आलं. त्या गोष्टी उघड झाल्यानंतर हे प्रकरण पूर्णतः उलट फिरलं आहे. पूर्वी या प्रकरणाची एक बाजूच माहीत होती, पण दुसरी बाजू जेव्हा उघड झाली तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला दुसरा मोठा धक्का बसला. 16 नोव्हेंबरला डोंगराळे गावात एक अतिशय दुःखद घटना घडली होती आणि त्या घटनेच्या न्यायासाठी संपूर्ण महाराष्ट्र वाट पाहत होता. आरोपीला अटक केली होती, न्यायप्रक्रिया सुरू होती. पण आज जे उघड झालं ते एकदमच वेगळं निघालं, कारण की न्यायप्रक्रियेला उशीर होण्यामागे काही महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी होत्या. तर त्या गोष्टी आज पहिल्यांदा उघड झाल्या आहेत. मग कोणत्या त्या गोष्टी आहेत, कोणता तो धक्कादायक खुलासा आहे, कोणती ती लपून ठेवलेली माहिती आहे, किती या प्रकरणात उघड झाली आहे की ज्यामुळे ही केस पूर्णपणे उलटी फिरली आहे, पहा सगळी सविस्तर माहिती आपण जाणून घेतोय. आता या प्रकरणाचा न्याय केव्हा मिळणार आहे, आज या प्रकरणात कुठला निर्णय झाला आहे, सगळं सविस्तर जाणून घेतोय. आता सत्य बाहेर आले आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या घटनेची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू होती, पण जेव्हा हे वास्तव समोर आले तेव्हा महाराष्ट्राला दुसरा मोठा धक्का बसला. मुख्य संशयिताला कोर्टात हजर केले गेले. त्याची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुनावणी झाली आणि सुनावणीनंतर सगळे काही सुरळीत होईल असे वाटत होते. पण जी माहिती समोर आली, जे महत्त्वाचे वळण आज या घटनेला मिळाले आहे, त्याचा कोणी स्वप्नातही विचार केला नव्हता. मग आता हे प्रकरण नवीन आणि वेगळ्या दिशेने गेले आहे. महाराष्ट्र जनतेला विश्वास बसत नाहीये अशा प्रकारची माहिती उघड झाली आहे. कालपर्यंत संपूर्ण राज्यातून एकच मागणी होती, संशयिताला कठोर शासन व्हावे आणि निरागस बालिकेला न्याय कधी मिळणार, न्याय प्रक्रिया इतक्या हळू गतीने का सुरू आहे असे प्रश्न होते. पण जे उघड झाले त्याने प्रकरणाची दिशाच बदलून टाकली आहे. मग नेमके कोणते सत्य आता समोर आले आहे? बाळकीच्या आईने या प्रकरणात नेमके काय उघडकीस आणले आहे? कोणते वास्तव होते जे महाराष्ट्रातील जनतेपासून दाबून धरले होते, लपवून ठेवले होते? तो कोणता व्यक्ती होता ज्याने ही घटना प्रत्यक्ष पाहिली? त्याने नेमके काय सांगितले? सुनावणीनंतर सरकारी वकिलांनी काय माहिती दिली आहे? आणि असे कोणते धक्कादायक सत्य उघड झाले की महाराष्ट्रातील सामान्य जनतेचा विश्वासच यावर बसत नाहीये? पहा या प्रकरणाचा संपूर्ण आणि सविस्तर रिपोर्ट. मालेगाव केसमध्ये आज सर्वात मोठा धक्कादायक बदल झाला आहे.
कालपर्यंत जी स्थिती होती ती आज वेगळ्याच स्वरूपात समोर आली, कारण मुलीच्या मातेने संपूर्ण घटनाक्रम सुरुवातीपासून शेवटपर्यंत सांगितला आहे. कालपर्यंतच्या बाबी आणि आज घडलेले सत्य हे पूर्णपणे भिन्न आहे. मग आता हा अटक केलेला व्यक्ती मुक्त होणार आहे की त्याला शिक्षा होणार आहे की गुन्हेगार कोणी दुसराच आहे, हा प्रश्न आता उद्भवला आहे. मुलीच्या आईने संपूर्ण घटनाक्रम आता विस्तृतपणे सांगितला आहे. तपास यंत्रणेला अत्यंत गोपनीय आणि महत्त्वाची माहिती दिली आहे. संबंधित कृत्य करणाऱ्या व्यक्तीची मागील पार्श्वभूमी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे विजय खैरनार नावाच्या व्यक्तीचे या कुटुंबासोबत नेमके काय संबंध होते. त्यासोबत सर्वात महत्त्वाचे म्हणजे विजय खैरनारने एक अशी माहिती दिली आहे जी ऐकून आता कोणाचाच विश्वास बसू शकत नाहीये. या सर्व बाबींवर आईने देखील आता सहमती दर्शवली आहे. ही माहिती दिल्यानंतर तपास आता नवीन आणि निर्णायक टप्प्यामध्ये पोहोचला आहे. अखेर आता विजय खैरनार यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. हे सत्य ऐकून संपूर्ण न्यायालय आता आश्चर्यचकित झाले आहे. संपूर्ण महाराष्ट्र विश्वास ठेवणार नाही असे वास्तव आता विजय खैरनारने कोर्टात सांगितले आहे आणि त्यासोबत आईने देखील ते सत्य मान्य केले आहे. आता सर्वात महत्त्वाचं, अखेर काय सांगितले विजय खैरनारने आणि त्या मुलीच्या आईने खरी कहाणी आता पक्की सांगितली आहे. नेमकं काय घडलं होतं, कशामुळे असे घडले होते, आईने अखेर खरी कहाणी सांगितली. 16 नोव्हेंबर रोजी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात दुःखद घटना घडली. ही बाब संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. या दुर्दैवी घटनेचा बळी ठरली एक निरागस मुलगी. संशयित विजय खैरनार, वय 24 वर्षे, याला पोलिसांनी तात्काळ अटक केली, हे देखील सर्व महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे. राज्यभरातून या घटनेमुळे जनभावना अधिक तीव्र झाली होती. सर्वत्र न्यायाची मागणी होती. पण अचानक समोर आलेल्या साक्षीदारामुळे तपास अधिक गंभीर आणि वेगाने पुढे सरकला आहे. घटनास्थळी प्रत्यक्ष उपस्थित असलेल्या व्यक्तीची आता माहिती मिळताच तपास आता निर्णायक वळणावर पोहोचला आहे. अखेर साक्षीदाराच्या मदतीने आणि या ठिकाणी विजयच्या सत्यकथनामुळे आता हे प्रकरण पूर्णपणे बदलले आहे.
अखेर आता विजयने सत्य कहाणी सांगितली, त्यासोबत आईने देखील सहमती आता दिली आहे. या प्रकरणाची कोर्टाची सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सुरू असतानाच न्यायालयाबाहेर हजारो लोक जमा झाले होते. जनतेने न्यायासाठी तीव्र आंदोलन देखील केले होते. पण आता एक असे सत्य समोर आले आहे जे ऐकून संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचा या घटनेवरून विश्वासच उडाल्यासारखं झाले आहे. असा काही प्रकार देखील होईल याची कोणीच कल्पना पण केली नव्हती. तणाव वाढल्याने पोलिसांनी विशेष सुरक्षा तैनात केली आहे. साक्षीदारांनी नेमके काय सांगितले आहे हे बाहेर आल्यानंतर प्रकरण अधिक गंभीर स्वरूपात आता गेले आहे. सरकारी वकिलांनी मुलाखतीत सांगितल्याप्रमाणे अनेक महत्त्वाची माहिती आता मिळाली आहे. न्यायालयात आता विचारणा झाली आहे. संशयिताला कठोरात कठोर शिक्षा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. यापूर्वी असे सांगण्यामध्ये देखील येत होते, परंतु आता एक सत्य ऐकून संपूर्ण महाराष्ट्र आता थक्क झाला आहे. हे सत्य आता आईने देखील कबूल केले आहे. 16 नोव्हेंबर रोजी डोंगराळे गावात एक दुःखद प्रकार घडला होता, ज्याची माहिती संपूर्ण महाराष्ट्राला आधीपासून होती. या प्रकरणात न्यायप्रक्रियेने तसंच पोलीस प्रशासनाने अतिशय वेगाने कार्यवाही करून संशयिताला अतिशय विक्रमी वेळेत अटक करण्यात आली होती आणि त्याची न्यायप्रक्रिया देखील तेवढ्याच वेगाने सुरू होती. संशयिताला आतापर्यंत 3 वेळा कोर्टात हजर करण्यात आले.
आतापर्यंतची जी माहिती होती ती आता वेगळ्याच पद्धतीने उलटी पडली आहे. पहिल्यांदा या प्रकरणात 16 नोव्हेंबरला संशयिताला अटक केली, कोर्टात हजर करण्यात आलं, पोलीस कोठडी देण्यात आली. पोलीस कोठडी झाल्यानंतर पुन्हा 4 ते 5 दिवसांची कोठडी देण्यात आली. पण आता जे उघड झालं आहे ते अतिशय वेगळेच समोर आले आहे. यामध्ये आता मुलीच्या आईने जी माहिती प्रसारमाध्यमांना दिली ती अतिशय धक्कादायक होती. त्यामुळे या प्रकरणाला मोठे वळण लागले आहे. मुलीच्या आईने हे मन हेलावून टाकणारे सत्य आता उघड केले आहे. आज अत्यंत धक्कादायक वास्तव समोर आले आहे, जे ऐकून कोणाचा विश्वास बसू शकत नाही. तर मग नेमके आईने आता काय सांगितले? इतके मोठे आंदोलन सुरू होते. डोंगराळे गावात एक उपोषणासारखे तीव्र आंदोलन सुरू झाले होते. हे उपोषणाच्या स्वरूपाचे आंदोलन अनिर्धारित कालावधीसाठी होते. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही असे त्यात निश्चित करण्यात आले होते. अखेरीस या आंदोलनामध्ये इतकी गंभीर परिस्थिती झाली की या मुलीच्या वडिलांना उपचारार्थ रुग्णालयामध्ये न्यावे लागले होते. पण जेव्हा या मुलीच्या मातेची मुलाखत समोर आली तेव्हा मुलीच्या आईने सांगितले आहे एक सत्य आहे जी ऐकून महाराष्ट्र पूर्णपणे थक्कच झालेला आहे. अखेर महत्त्वाचा निर्णय घेण्यासाठी वकिलांनी देखील कार्यवाही सुरू केली आहे. अगोदर जे काही सांगण्यात आले होते ते स्पष्टपणे आता या ठिकाणी पूर्णपणे उलट ठरत आहे. बघा, आता आईने जे सत्य सांगितले होते ते उघड झाले. मग आईने नेमके काय सत्य सांगितले होते, आई नेमकी काय म्हणाली होती ज्याच्यावर कोणाचाच विश्वास बसला नाही? आता मुलीच्या आईने सत्य घटना स्पष्टपणे सांगितली आहे. त्या दिवसाची संपूर्ण घटना एका रिपोर्टरला देखील या ठिकाणी आईने आता सांगितलेली आहे. ही सर्वात महत्त्वाची माहिती आतापर्यंत कोणालाच सांगण्यात आली नव्हती, जी की संपूर्ण महाराष्ट्रापासून लपवली जात होती. लोकांना पूर्वी वाटत होते संशयित विजय खैरनार असणार, पण या ठिकाणी संशयित विजय खैरनार यांनी स्पष्टपणे आता सांगितले आहे की त्याच्यासोबत एक सहभागी पण या ठिकाणी होता. आता तो सहभागी कोण होता असं देखील प्रश्न आता सर्व महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात निर्माण झाला आहे. त्यामुळे आता हे वळण वेगळ्या टप्प्यावर पोचत आहे. आणि त्याचसोबत विजय खैरनारने एक सत्य सांगितलं, जे सत्य ऐकून महाराष्ट्र आता थक्कच पडला आहे. बघा, या ठिकाणी विजय खैरनारने स्पष्टपणे आता सांगितले आहे की पीडित मुलीच्या कुटुंबाशी त्याची ओळख देखील होती. बघा, आईची देखील त्यासोबत ओळख होती असे स्पष्टपणे त्याने सांगितले. तो कोणताही अनोळखी व्यक्ती नव्हता. तो या ठिकाणी त्याच गल्लीमधला, त्याच गावातला, त्याच परिसरातला व्यक्ती होता. तो एक शेजारीच होता असे देखील या ठिकाणी स्पष्टपणे आता झाले आहे. संशयित एक कामगार पण होता, तो मजुरी करून जगत असे असे देखील स्पष्टपणे या ठिकाणी झाले आहे. म्हणून त्या परिसरात तो राहत होता. तो अनाथ असल्यामुळे गावातील अनेक जण त्याला मदत देखील करत असत. मुलीसोबत देखील त्याची ओळख होती, त्याचा परिचय होता. त्याच्या वागण्यावर या ठिकाणी कधीच कुटुंबाला संशय आला नव्हता. पण त्याच व्यक्तीने इतके मोठे कृत्य केले असे कोणाला वाटलेच नव्हते. त्याने स्पष्टपणे सांगितले आहे की या कुटुंबाशी विजय खैरनारचे संबंध पहिल्यापासून राहिलेले आहेत, हे देखील आता स्पष्टपणे झाले आहे. या घटनेमुळे आता महाराष्ट्रातील जनतेचा विश्वासच उडाल्यासारखं झाले आहे. म्हणजे बघा, या घरामधून विजय खैरनारला जेवण पण पुरवले जात होते. सरकारी वकिलांनी दिलेल्या माहितीनुसार संशयिताची पोलीस कोठडी बघा या ठिकाणी पुन्हा आता वाढवण्यात आली आहे.
कारण एक सत्य समोर आलं, जोपर्यंत त्या सत्याचा खुलासा पूर्ण होत नाही तोपर्यंत संशयिताला शिक्षा मिळणार नाही, अशी स्पष्टपणे माहिती न्यायाधीशांनी सांगितली आहे. कोठडीत असताना संशयिताचा साथीदार होता का? या कृत्यात कोणाची मदत मिळाली आहे का? या सर्व बाबींचा तपास आता सुरू आहे. साक्षीदाराची चौकशी अतिशय महत्त्वाची आता ठरत आहे. मालेगाव प्रकरणात आजची माहिती समोर आली ती एकदमच अनपेक्षित होती, जो कोणी विचारही केला नव्हता अशी माहिती आज समोर आली आहे, ज्यामुळे ही केस पूर्णतः उलटी फिरली असं लोकांनी चर्चाच्यामध्ये सुरू झाले आहे. आता न्याय प्रक्रियेने वेग धारण केलेला आहे, ज्यामुळे उज्ज्वल निकम यांची नियुक्ती सरकारच्या बाजूने या केसमध्ये करण्यात आलेली आहे आणि त्यामुळेच या प्रकरणाला जबरदस्त वेग आता येणार आहे आणि त्यामुळेच या प्रकरणाचा न्याय हा आता होणार आहे. कारण की उज्ज्वल निकम यांनी याआधी प्रचंड खटल्यांमध्ये अतिशय वेगवान आणि अतिशय खरा निर्णय देण्यामध्ये खूप चांगली कामगिरी बजावलेली आहे आणि नक्कीच त्यांच्या या ज्ञानाचा, अनुभवाचा वापर या केसमध्ये सुद्धा होणार आहे अशी अगदी स्पष्ट दिसून येत आहे. आता तुमचं या प्रकरणावर काय म्हणणं आहे? सरकारने जो निर्णय याच्यात घेतला आहे तो योग्य आहे का? म्हणजे सत्य उघडकीस आलं, त्यावर तुमचं काय मत आहे? नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.